हॅलो नमस्कार, मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी चाललेली आहे महिना किराणा सामान भरण्यासाठी आणि आईसोबत चाललेली आहे. तर आईला मी पहिल्यांदा घेऊन चालली आहे डी-मार्टला. तर ह्या डीमार्टचं जसं मला एक या ताईने सजेस्ट केलं होतं की ताई कामोठ्याच्या डीमार्ट नाही, कामोठ्याला पण कळंबोलीला आहे, पण कळंबोलीचं जे डीमार्ट आहे ते 4-4.5 किलोमीटरवरती आहे. हे मी सर्च केलं आणि पनवेलचं आहे ते 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर आता ठीक आहे, मी जाईन, थोडासा ऑटोचा खर्च होईल पण ठीक आहे. आता इथे नवीन आहे, इथे काही माहिती नाही आहे, तर जाणं गरजेचं आहे. ह्या महिन्याचं सामान भरायचं होतं. तर आई आली आहे माझी, त्याच्यावर म्हटली चला आईसोबत मी डीमार्ट जाते, आईला घेऊन जाते, कारण तिने कधी बघितलेलं नाही, <laughs> तिने कधी डीमार्टला बघितलं नाही. आणि मोस्ट ऑफ मुंबईसारख्या ठिकाणी, म्हणजे जिथे सबब, हां मुंबई प्रॉपर मुंबई, तिथे जे आहे ना तसं असं म्हणजे रिलायन्स फ्रेश वगैरे असेल, पण त्यांचं कधी जाणं येणं त्यांचं सगळं हे कधीच आलंच नाही.
मुंबईमध्ये
तर मग आईला म्हटली चला मी पण डीमार्टला भरवते आणि आई आज मला दाखवेल काय काय घ्यायचं काय नाही. तसं आईने चेक केलं, आई बघितलंच ना काय आहे नाही लेकीच्या घरात. <laughs> तर जसं मी सांगते ना, मला गरजेच्या गोष्टी हव्याच असतात, त्याच आई मला म्हणते सगळं. मग अशी पण म्हटली जी गोष्ट हा आहे ना तर घेऊ नकोस, भले ती अर्धी खर्च झाली असली ना, अर्धी यूज झाली असली आणि अर्धी आहे तरी घ्यायची नाही, कारण त्या महिन्यामध्ये माहिती आहे ती एवढी वापरून मोकळी होणार, मग पुढच्या महिन्यात आणता येईल. म्हणून तिने मला सांगितलं हे नको घे, तो नको, हे नको, असं तिचं चाललं होतं. तर ठीक आहे, तिला आता मी घेऊन चालली आणि नंतर मग संध्याकाळी बघू आता संध्याकाळचं कसं काय असेल तर मी ते देखील शेअर करेन. फक्त आज पहिल्यांदा आईला घेऊन चालले तर त्याच्यासाठी खूप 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 अशी हॅपी आहे. चलो आता आपण जाऊ आणि सगळं सामान वगैरे घेतलंस ना, चलो. पिशवी वगैरे नाही घ्यायची आई?
लाव.
हा पिशवी नाही घ्यायची, ही नाही घ्यायला लागणार. चल, हे नकोय पिशवी, तुला हवी आहे?
काय त्याच्यात ठेवून अरे काय सामान आणायचं असेल तर.
हा ठीक आहे. सगळे दुपारच्या वेळेला सगळे शांत झोपतात. आई बघ सगळं पारखतीये, कसं आहे कसं नाही <laughs> सगळं ना तिकडनं असं राऊंड मारतेस नाही कसं आहे बघायला ना.
हो आता चल.
हा पॅसेज खूप मोठं आहे ना ताई म्हणते ना, आयशला खेळायला किंवा आपलं काही सामान ठेवायला खूप चांगलं आहे.
कुठून आलो ना आम्ही.
हा इथे स्टेशन, समोर स्टेशन, आणि असं गेलं की तिकडं आयांशी स्कूल येते ना.
बाय बाय. नाही नाही, इकडं आहे स्कूल.
हा इथे स्कूल.
एवढं लांब.
हा मग लांबच आई, सगळं इथे जवळ थोडी, सगळे लांबच. सो फायनली आम्ही पोचलो आहोत डीमार्टला आणि आई पहिल्यामध्ये नारळ कसे आहेत, 25 रुपये एक नारळ आहे.
25 रुपये.
हा.
गहू बघून आपण लई तिथं गर्दी आहे ना खूप सारी, एवढं तरी सामान आणलं आपण.
5 किलो गहू घे ना मग.
5 किलो गहू. गहू तिकडे पण तोच भाव आहे आणि इकडे पण तोच भाव आहे. गहू एवढं वजन घेऊन जायचं.
हा, मग ठीक आहे.
ठीक आहे, बघून तर येते. मम्मी म्हणते मॅगी घे. मम्मीला कधीपासून मॅगी खायला आवडायला लागली. ठीक आहे, बऱ्यापैकी झालंय. कडधान्यांचं डाळीचं वगैरे झालंय. आता मम्मी का अडकली इथे? आई 85 रुपयाला आहे.
बघ आणि 100 रुपयाला 100 रुपयाला 110ला.
100 रुपयाला लिहिलंय, 85 रुपयाची आता आहे, म्हणजे 15 रुपये सूट आहे. मग
पण त्या मोठ्या घेशील,
2-2.5 लिटरच्या मोठ्या नाही.
लहान नाही आहे.
डीमार्टला आणून ना मम्मी आई कावरी बावरी झाली. सगळं बघते, म्हणते कपडे बघ, फुलं बघ, सामान बघ.
हा.
येस बेटा. आई तुला सगळं आवडलं
आता आवडलं एवढं टावेल.
टवेल. आता चल तू, तुला डीमार्ट मध्ये तर ती एकदम वेडीच झाली की हे घे ते घे.
हे कसला यांची काय
अगं नाही आई तू चल, हे घेणार आहे आपण. उगाच ह्याची किंमत काय त्याची किंमत काय, घेणार तर काय नाही, फक्त एकच घेतलं.
काय पाणी इथे घ्यायचे
<laughs> कुठं पण क्लिप आता इथे
जाताना.
निघायचं.
चला, खूप सारं झालं, खूप सारं,
चल, खूप सारं सामान. वेडी झाली डीमार्ट मध्ये.
खूप सारं झालं.
चला आता लाईन मध्ये अर्धा तास जाईल एवढं लक्षात ठेव.
चला चला, सुट्ट पैसे घ्या, सुट्ट. हा काय मला दोन
आता जेवढं सामान शोधायला वेळेला हे केलं ना तेवढं आपल्याला उभं राहायचंय बिलिंगसाठी.
नाही.
आम्ही एकदाच आलो ॲक्च्युली, ते नवीन आहे ना, आम्हाला काही माहिती नाही की बाबा कुठे काय गोष्टी मिळतात. आणि माझं कसं जुईनगरचं फिक्स होतं कुठे काय मिळतं काय नाही. आता ह्याच्यामध्ये काय गोष्टी घेतलेत नाही घेतलेत मला सुद्धा आठवत नाहीये, पण ठीक आहे, आता जे घेतलंय तेवढं ठीक आहे.
कार्ड नाही आहे, स्कॅनर केलं.
हां हां हां
काय गं?
हां, उद्या आणू बेस्ट. चलो आता मी आणि आई निघालो आहोत डीमार्ट मधून. आई <laughs> कशी आहे? छान वाटत. गरमी सुरू झाली. आईला म्हटली रिक्षामधून जाऊन खाऊया, म्हणे नाही सांडेल माझी, म्हणून तुला <laughs> म्हणून मला इथेच उभं राहून खाऊया.
आल्यावरती थोडासा आराम केला आणि त्यानंतर दीपकला जायचं होतं ऑफिसला, म्हणून मग म्हटली चला चहा वगैरे बनवून घेऊया. तर तो उठलाच होता, तर मला म्हटला चहा बनव आणि तोपर्यंत मला हे सगळं सामान आवरून घ्यायचं होतं, कारण आयांश उठला तर नंतर मला काही करू देणार नव्हता, एवढं तर मात्र माहिती नक्की आहे. कारण त्यामध्ये बिस्किटं मॅगी वगैरे आणलं ना तर त्याला खायचे वगैरे नसतात, ते फक्त फोडून पाहिजे असतात. आणि अशा 1-2 मॅगी वगैरे होत्या त्यांनी वेस्ट करून टाकल्या होत्या. आणि ह्या ज्या डीमार्टला मी गेली होती ना, तर ह्या डीमार्टमध्ये अक्षरशः मला कुठे काही सापडत नव्हतं. मला एकतर वेळ नव्हता माझ्याकडे, 1-1.5 तासामध्ये यायचं. मी डीमार्टमध्ये जास्त फिरत नाही, जास्त वेळ घेत नाही, कारण मला माहिती आहे की घरात मला लवकर जायचं असतं. म्हणून मी यावेळेला आईला घेऊन गेली होती, तर वाटलं की पटापट घेऊन येईन, पण मला स्वतः मुळात कळलं नाही की मी ज्या ठिकाणी चालले तिथे नवीन आहे, मलासुद्धा वस्तू कुठे कुठे भेटतात हे देखील माहिती नाही आणि माझा वेळ फुकट जाणार. आणि एवढी गर्दी होती, एवढी गर्दी, म्हणजे बाहेर एवढं काही वाटलं नाही, पण खूप गर्दी होती. पनवेलचं डीमार्ट खूप मोठं आहे, खूप मोठं आहे, त्यामुळे शोधता शोधता नाकी नऊ येतात. आणि जर छोटं असेल ना, जसं जुईनगरचं डीमार्ट ना छोटं आहे, सगळ्या वस्तू मिळतात आणि ज्या त्या मला सवय झाल्या होत्या कुठे कोणती वस्तू मिळते ना, त्याच्यामुळे मला शोधाशोध करायची गरज नसते. आणि मला माहिती आहे ही वस्तू मला आणायची आहे, घरी नाही आहे, त्याच्यामुळे मला त्याच ठिकाणी जाऊन पटकन घेऊन यायचं. म्हणजे मी अर्धा तासामध्ये सुद्धा डीमार्टमधून घरी आलेली आहे, पूर्ण महिन्याचं सामान घेता, पण इथे मला 1.5 तास झाला. आणि त्याहून मोठं म्हणजे काय की रिक्षावाले 150-150 रुपये घेतात, म्हणजे अक्षरशः माझे 280 काहीतरी 270 रुपये नुसते ऑटोलाच झाले. त्यामुळे म्हटले नेक्स्ट टाईम आता जुईनगरच्या स्टेशनला जायचं.
सो ह्या वेळेला सुद्धा तेवढंच सामान आणलंय जेवढं मला नेहमी लागतंच. आणि आई सोबत होती ना, तर आई पूर्ण, आई म्हणते हे घे ते घे, मला वाटलं उलट होईल माझ्यासारखं की हे नको घेऊस, पण मला आई म्हणत होती की नाही हे घे ते घे वगैरे, कारण तिने त्या गोष्टी म्हणजे नवीन पहिल्यांदा बघितलं होतं असं मार्ट म्हणा किंवा असं, ती लोकं त्या साईडला जात नाही. नॉर्मली किराणा जर किराणा स्मार्ट असतं की आपलं हे असतं ना किराणा स्टोअर असतं किंवा भारत स्टोअर असतं, तर त्याच्यामध्ये सामान वगैरे आणायची माहिती आहे, म्हणजे राशनमधून सामान आणायचं त्यांना माहिती आहे. तर त्यांना हे डीमार्ट वगैरे असं तिने बघितलं नव्हतं, तर ती पूर्णपणे असं झालं की बर्फू आपण हे घेऊया, आपण हे घेऊया बेटा.
तर हे घेऊया ते घेऊया असं होतं. आणि तिला पण तिच्या घरच्यासाठी काही वस्तू घ्यायच्या होत्या, पण मग तिने फक्त एक दोनच वस्तू घेतल्या आहेत तिच्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग दीपकला सुद्धा लवकर यायचं होतं, त्याला ड्युटीला जायचं होतं. तर मग मी म्हटली चला ठीक आहे आपण आई जाऊया, कारण मग उशीर होत होता. नंतर लाईनला पण खूप ही झाली होती, बिलिंगसाठी पण खूप रांग लागली होती. त्याच्यामुळे मग मी आईला म्हटली आई भरपूर झालं सामान. आणि तिथे नवीन असल्यामुळे ना मला कुठे काय मिळतं हे माहीत नव्हतं आणि माझ्याकडे कमी वेळ होता, त्याच्यामुळे मला सगळं व्यवस्थित शोधणं, फक्त मला ह्याची फार गरज होती, ह्या गोष्टीची फार गरज होती, जे की आपण प्लॅटफॉर्म क्लीन करतो ना, तर त्याच्या पद्धतीने त्याच्यासाठी हे वायपर हवं होतं. मग ते मी घेतलं आणि ते प्रचंड महाग, मला ॲटलिस्ट वाटेल की 50-60 रुपयाला, पण ते 106 रुपयाला समथिंग काहीतरी आहे. हां, 275ची ही आहे, पण 106 रुपयाला काहीतरी डीमार्टला. तर तेवढं एक घेतलं आणि ते खरंच मला गरज होती, कारण माझा ऑलरेडी एक हँकी मी यूज केला होता पुसण्यासाठी. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी मला कलेक्ट करायच्या आहेत. आणि मला हे डबे मी घेतले, तेच डबे नव्हते आयुषला कधी जास्तीचं म्हणजे जास्त फ्रुट्स द्यायचे असतील किंवा इतर काही गोष्टी. आता समजा मी ह्यामध्ये काही ड्राय स्नॅक्स दिला आणि मला केळं वगैरे द्यायचं असेल तर मग तो वेगळा डबा देण्यापेक्षा ना एकाचमध्ये देईन, ह्याच्यासाठी मी हे डबे आणले. आणि मला पण कधीतरी एक्स्ट्रा, कारण ऑफिसमध्ये काही ना काहीतरी कोणासाठी आपण एक्स्ट्रा नेतोच, असं नाही की एकटाच डब्बा खा स्वतःचा, असं नसतं, सगळीजण एकत्र बसून खातो, तर ते खूप शेअरिंग केली जाते. त्याच्यामुळे मग जास्तीचं कधी असलं तर मग असे डब्यासनी मला गरजेचं वाटतं. आणि 39 रुपीजला 2 होते, त्याच्यामुळे ठीक आहे. म्हणजे कसं की 18 रुपयाला एक पडला तर वाटलं हे घ्यावं, तर हे घेतलेले आणि हे वेगळे युनिक वाटले म्हणून मी थोडंसं घेतले. थोडे मोठे पण आहेत आणि कॅरी होतील बॅगमध्ये त्याच्यासाठी. आणि ह्या वेळेला गिफ्ट्स मी हे घेतलेलं आहे, कारण ह्या महिन्यामध्ये ना माझ्या माहेरकडची पूर्ण फॅमिली येणार आहे होळीला. त्याच्यामुळे मग होळीच्या टायमाला म्हटली काहीतरी गोड पाहिजे सगळ्यांसाठी बनवायचं, तर मी हे बनवेन. आणि मी कधी हे बनवलं नाही आहे, तर ह्याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन्स वगैरे दिलेले आहेत, तसं करेन. आणि माझ्या बहिणी आहेतच या गोष्टीमध्ये एक्सपर्ट आहेत, त्यांना माहिती आहे. माझ्या बहिणा त्यांना त्या रेसिपीमध्ये खूप चांगल्या असतात, त्याच्यामुळे त्यांना विचारूनच मी करेन. मी स्वतःचं काहीतरी R&D वगैरे करणार नाही, कारण माझं नेहमी फेल होतं. तर हे मी करेन. बस आता मला हे सामान आवरून घ्यायचं आहे आणि टाकी धुवायची आहे आईला, म्हणून आई मला म्हणते पटापट पटापट आवर. <laughs> तर मी आता हे सामान तसंच ठेवणार आहे आणि टाकी आई पूर्णपणे घासून करणार आहे. तर बस ऑलमोस्ट लेकीच्या घरामध्ये आईने भरपूर क्लिनिंग केलेली आहे. हा बेटा, अय्या तू हे केलं, भरपूर क्लिनिंग केलेली आहे. त्याच्यामुळे ती मला म्हणते पहिली टाकी काढ आणि मला घासायची. ठीक आहे चला आता मी व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. Bye. I say bye. Bye.